नमस्कार, मी आहे Shivani Patil आणि माझ्या SP3630 या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आम्ही युरोपमध्ये आहोत आणि आता बेल्जियमवरून आम्ही नेदरलँड्समध्ये चाललो आहोत. नेदरलँड्समध्ये एक मदुरोडॅम नावाचं लघु उद्यान आहे. त्या लघु उद्यानाला आम्ही भेट देण्यास चाललो आहोत. तिथे एकाच ठिकाणी देशातील सर्व प्रसिद्ध ठिकाणे यांची प्रतिकृती बघायला मिळते. मोठ्या गोष्टींचे लहान मॉडेल म्हणजे यालाच मिनिएचर असे म्हटले जाते. चला तर पाहूया आपण हे लघु उद्यान. हेच आहे ते मदुरो डॅम. मदुरो डॅमचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि आता आम्ही आतमध्ये जात आहोत.
हाय गाईज, आम्ही आलो आहोत आता मदुरो डॅमला. बघू शकता तुम्ही.
चला तर आतमध्ये आपण गेटमध्ये जाऊया आणि आता आम्ही तिकिटासाठी थांबलो आहोत. तुम्ही ऑनलाईन तिकीटही बुक करू शकता, पण आम्ही ऑफलाईन तिकीट घेतले आणि तिकीट आम्हाला मिळाले आहेत. चला तर आम्ही आतमध्ये एंट्री करत आहोत आता. नेदरलँड्समध्ये गेल्यावर आपल्याला संपूर्ण शहरे, परत विविध प्रसिद्ध ठिकाणे भेट देणे शक्य होत नाही. त्यामुळे संपूर्ण नेदरलँड्सची मजा बघण्याचा आनंद हा आपण इथे मदुरो डॅमला घेऊ शकता. मदुरो डॅममधील प्रत्येक वस्तू 1.25च्या स्केलवर बांधली गेलेली आहे. हे उद्यान 2 जुलै 1952 साली बनविले गेले. तसेच या उद्यानाचे नाव जॉर्ज मादुरो यांच्या नावावरून ठेवले, कारण हा डच कायद्याचा विद्यार्थी होता. या बागेसाठी ज्यांनी मेहनत केलेली आहे त्यांचे सर्व फोटो, तसेच पुढे आतमध्ये एक स्क्रीन आहे, त्याच्यावर त्यांचा पूर्ण इतिहास सांगितलेला आहे. पण आम्ही ते स्किप केलं आहे आणि आम्हाला पुढे वेळ फार कमी होता, त्याच्यामुळे आम्ही पुढे गेलो. परत पाऊस आला तर आम्हाला काहीच बघायला मिळालं नसतं, म्हणून आम्ही ते स्किप करून पुढे गेलो.
नंतर पण घेऊ शकतो.
येथे पवनचक्की, कनाल्स, पारंपरिक डच कालवा घरे, tulip field, cube house, Unilever मुख्यालय इमारती, रॉटरडॅम बंदर, डोम टॉवर, शिफोलचं मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ, सेंट्रल ट्रेन अशा बऱ्याच गोष्टी पाहावयास मिळतात. हा पूर्वीचा वजन काटा आहे. पूर्वी असं उभं राहून वजन करत होते.
रुपेश, व्हिडिओ करता तुम्ही?
आणि त्यांची आकडेवारी पण बघा ना कशी आहे.
ही माझी मुलगी पर्णवी, तिला तर हे खरंच खूप आवडलं होतं, कारण छोटे छोटे हाऊस होते, छोट्या बिल्डिंग्स होत्या, छोटी छोटी लोकं दिसत होती तिला, बिल्डिंग्स, परत गाड्या, जहाज, पाणी, त्याच्यामुळे तिला तर खूपच आवडलं होतं.
पण नाही, बस बस बस. ही बघ बघे बोट. तुम्ही या बरोबर घेता.
लहान मुलांसाठी हे छानच आहे. इथे हे कनाल्स आहेत छोट्या छोट्या आणि हे पर्णवीचे बाबा तिला घेऊन जात आहेत, कारण ती एकाच ठिकाणी थांबत होती, ती पुढे जातच नव्हती, कारण तिला एक गोष्ट दिसली की तीच पाहायची असते, त्याच्यामुळे ती पुढे जातच नव्हती.
ती काय, ती बघा जॅकेट पण काढला.
नेदरलँड्समधील प्रत्येक दृश्य दाखवण्याचा इथे प्रयत्न केला आहे. नेदरलँड्समध्ये हे पवनचक्की खूप म्हणजे इथे प्रसिद्ध आहे. या जुन्या पवनचक्क्या दाखवल्या आहेत आणि ही छोटे छोटे शहरं आहेत नेदरलँड्समधील.
अरे आई बोलवते बाई, ट्रेन दाखवते बघ.
आमच्यासोबत या आई बाबा पण होते आणि इथे नेदरलँड्समधील प्रसिद्ध गार्डन सुद्धा दाखवलं आहे.
साईडला तुम्ही. हा ग्रुप कॉलच टाका. चला फ्लाईट जवळ फोटो काढायचा आपल्याला.
हे शिफोलचं आंतरराष्ट्रीय विमानतळ दाखवलंय. खूप छोटे छोटे टायनी हाऊस होते, पण ॲक्च्युली आमच्याकडे वेळ फार कमी होता, त्याच्यामुळे आम्ही पटापट बघण्याचा प्रयत्न केला आणि फोटोशूट करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ कमी केली आहे. आपल्या इकडे जशी यात्रा भरते तसं इथे नेदरलँड्समध्येही एक ठिकाण आहे, तिथे हे सगळे गेम्स असतात, ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओ हिच्याकडून फोन घ्या.
हे ॲक्च्युली ॲक्टिव्ह नसतं, आपण जर 2 युरो टाकले की मग ते ॲक्टिव्ह होतं.
अरे स्टॉप. लवकर लवकर, झुकू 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 अगीन गाडी. ये लवकर बघ, ये ये लवकर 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 लवकर, ये लवकर लवकर. गेली ती बघ ये.
परी इकडे ये.
आली पर नाही ती बघ, झुकझुक गाडी आली. झुक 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 अगीन गाडी, दुरांच्या रेषा हवेत गा पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. गेली. ये टाळ्या वाजव. अरे गेली.
आता आम्ही कॅफे शॉपमध्ये आलो आहोत आणि समोर गेम झोन आहे. कॉफी येईपर्यंत पर्णवी एन्जॉय करते. कॉफी पिऊन झाल्यानंतर आमचं थोडंसं फोटोशूट बाकी होतं, त्याच्यामुळे आम्ही फोटोशूट केलं आणि मग नंतर मदुरो डॅमला आता आम्ही बाय बाय करणार आहोत. ह्या पवनचक्क्या आहेत आणि आता आम्ही गेटच्या बाहेर चाललो आहोत.
फायनली आम्ही व्हिजिट दिलेले आहे मदुरो डॅमला आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. खूप छान सिटी आहे, छोटे छोटे टायनी हाऊस आहे तिथे.
सगळे गाडीत बसले, पण पर्णवी मात्र यायला तयार नव्हती, कारण पर्णवीला खरंच खूप आवडलं होतं मदुरो डॅम. पूर्ण युरोपमध्ये तिला मदुरो डॅम हा एकच ठिकाण एवढा आवडला आहे की ती तिथून हालतच नव्हती.
पर्णवी, जायचं का?
चला तर मित्रांनो, मी पहिल्यांदा ब्लॉग बनवला आहे आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला तो नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Bye bye.